सोलापूर शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार सूरज उर्फ नागेश शिवाजी महानूर, वय 34, राहणार घर नंबर 152, सळई मारुतीजवळ, उत्तर कसबा, सोलापूर हा मागील काही वर्षांपासून सातत्याने जीवघेणा घातक शस्त्रांशी फिरून घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत करणे, घातक शस्त्राने जबरी चोरी करणे, खंडणी मागणे, गैरनिरोध करणे, गैरकायद्याची मंडळी जमवणे तसेच दगडफेक करणे, हयगईने मानवी जीवनास धोका पोहोचवणे अशा सारख्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला आहे. त्याच्या विरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण 6 गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेत बाधा निर्माण झाली आहे. सूरज उर्फ नागेश शिवाजी महानूर याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्या विरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नव्हते. सूरज उर्फ नागेश शिवाजी महानूर याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेत बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्य चालूच ठेवली. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृतीस वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी 26 सप्टेंबर 2025 रोजी त्याच्या विरुद्ध MPDA अधिनियमन 1981 चे कलम 3 अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून 29 सप्टेंबर 2025 रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून त्याला येरवडा कारागृह येथे दाखल करण्यात आले.